Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
शासन दरबारी न्याय मिळत नसल्याने खटाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी तहसीलदार कचेरीवर काढला मोर्चा. 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी संप पुकारला होता, पण आज अखेर शासन दरबारी दखल न घेतल्याने 13 डिसेंबर रोजी वडूज तहसीलदार कार्यालयावर आपल्या विविध मागण्या घेऊन यांनी मोर्चा काढला. प्रामुख्याने त्यांच्या मागण्या आहेत, सेविका व मदतनीस यांना शासकीय सेवेत सहभागी करून घ्यावे, तर सेविकांना 26,000 व मदतनीस यांना 20,000 मानधन मिळावे, सेविका व मदतनीस यांना पेन्शन मिळावी. या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. या मोर्चात खटाव तालुक्यातील बहुसंख्य अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या.
अंगणवाडी कर्मचारी संघटना जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. 26,000 रुपये मानधन सेविकांना मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. 26,000 रुपये मानधन सेविकांना मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. 20,000 रुपये मानधन मदतनीसला मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मदतनीसला पेन्शन मिळालीच, सेविका मदतनीसला पेन्शन मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. सेविका मदतनीसला ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मानधन वाढ झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सेविका मदतनीसांची मानधन वाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा विजय असो. अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा विजय असो. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
आपली लढाई व्यक्ती वैमनस्याची नाही, आपली लढाई आपल्या रास्त मागणीसाठी आहे आणि समोर येतंय त्यांच्याशी संवादानं बोलण्याची आहे. पण अशा पद्धतीनं आपल्या कर्मचाऱ्यांचा गैरवापर कोण करत असेल तर त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा शहाणं झालं पाहिजे, खरं काय आणि खोटं काय ओळखलं पाहिजे. तर त्यामुळे ही पण एक बाब सर्वांनी लक्षात घ्या. आणि आता
मी आनंदी अवघडे, अंगणवाडी कर्मचारी संघटना CITU. आम्ही CITUच्या वतीनं आज खटाव तालुक्यातल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं या ठिकाणी आज आंदोलन आणि मोर्चा आयोजित केला आहे. 4 डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रात संप सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, मिनी सेविकांना 26,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, मदतनीसना 20,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. ही या संपातली प्रमुख मागणी आहे. त्याशिवाय अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मासिक पेन्शन मिळाली पाहिजे. या अगोदरची जी पेन्शन आहे ती LICच्या वतीनं एक रकमी असं अनुग्रह अनुदान म्हणून दिली जात होती आणि गेल्या 4 वर्षात ती पेन्शन महिलांना मिळाली नाही. तर ही पेन्शन, मासिक पेन्शन अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मिळाली पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे. त्याशिवाय सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेला आहे की अंगणवाडी कर्मचारी या कायम कर्मचारी होण्याच्या लायकीचे आहेत आणि त्यांना कायम कर्मचारी होण्याच्या पात्रतेचे आहेत. सरकार यांना कायम कर्मचारी म्हणून स्वीकारत नाही, पण ग्रॅज्युटी मिळण्यासाठी अंगणवाडी सेविका पात्र आहेत आणि म्हणून या अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. महाराष्ट्र सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही आणि म्हणून या संपामधली आमची पुढची मागणी आहे की महाराष्ट्रातले अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू झाली पाहिजे आणि ती त्या आदेशाची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे. त्याशिवाय अंगणवाडी सेविका मदतनीस या ज्या पोषणावर काम करतात, मुलांना शाळेत खाऊ घालतात, तर त्यांना जो लाभ प्रतिलाभार्थी जो दर मिळतो तो सध्या 8 रुपये असा मिळतो.
तर तो 8 रुपये, तो 8 रुपयेमध्ये बाजारभावात आता चहाही कुठं मिळत नाही आणि या 8 रुपयेमध्ये त्यांनी दोन वेळा, एकदा नाश्ता आणि चहा मुलांना द्यावा असं सरकार अपेक्षा करतं. सरकारनं बाजारभावाचा दर विचारात घेऊन या आहाराच्या दराची रक्कम ही 8 रुपयेवरून 16 रुपये करावी, ही आमची या संपामधली मागणी आहे. त्याशिवाय ज्या भाड्याच्या इमारती आहेत, ज्या अंगणवाडीच्या इमारती भाड्याच्या इमारत आहेत, त्या भाड्याच्या इमारतीत भरघोस वाढ करावी. 1000 रुपये भाड्यात आता कुठेही इमारत मिळत नाही, खोली मिळत नाही आणि त्यामुळे या इमारत भाड्यात सरकारनं भरघोस वाढ करून ती 5000पर्यंत ग्रामीण भागासाठी आणि 8000पर्यंत शहरी भागासाठी ती वाढ करावी, ही आमच्या या संपामधली मागणी आहे. या मोजक्याच मागण्या घेऊन हा संप केलेला आहे, पण सरकारनं अजून चर्चा केलेली नाही. एकदाच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे माननीय आदिती तटकरे यांनी आमच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केलेली आहे. मागण्या अजून मान्य केलेल्या नाहीत आणि म्हणून आमचा संप हा आहे असा सुरू राहिलेला आहे. जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हा संप सुरू राहणार आहे. याची सरकारनं नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर शिष्टमंडळाला बोलवून आमच्या मागण्या मान्य कराव्या हा इशारा आम्ही देतोय. जर सरकार लवकर करत नसेल तर ही आंदोलनं आमची जिल्हा पातळीवरची, तालुका पातळीवरची अशीच सुरू राहतील आणि पुढं मग आम्ही आक्रमक आंदोलन करू, जेल भरो करू, रास्ता रोको करू, पण सरकारला आम्ही आमच्या मागण्या मान्य करायला भाग पाडू, एवढं आव्हान आम्ही आजच्या निमित्तानं करतोय. सरकारने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या हा इशारा आजच्या निमित्तानं आम्ही सरकारला देतोय. धन्यवाद.